मेथी भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, कारण ही थोड्या प्रमाणात कडू लागते. पण हीच भाजी तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवली तर अहो जबरदस्तच तयार होणार. कारण आज आपण बनवतोय आलू मेथी आणि त्याचसोबत तुमच्यासोबत एक खास टिप्स शेअर करणार आहे, ज्यामुळे ही भाजी तुम्ही कोणत्याही प्रकारे बनवली तरी देखील अजिबात कडू होणार नाहीये.
दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या की संपूर्णच आयांना एक महत्त्वाचा प्रश्न पडतो, ते म्हणजे आज मुलाच्या डब्याला काय भाजी देऊ. आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या मार्केटमध्ये स्वस्त दरामध्ये उपलब्ध असतात, पण मुले काही तेवढी आवडीने खात नाहीत. म्हणूनच तर आज आपण मेथीच्या भाजीचा थोडासा वेगळा प्रकार बनवणार आहोत, जे मुलं खूपच आवडीने खातील. कारण यामध्ये मी आज घालणार आहे बटाटा. बटाटा आणि मेथीची आलू मेथी भाजी कशी बनवायची हेच आपण आज बघणार आहोत. बऱ्याचदा मेथीची भाजी कडू होते, तर ती का होते यामागचे कारण देखील सांगणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी स्वच्छ अशी निवडून घेतली आहे, धुवून घेतली आणि नंतर कोरडी देखील करून घेतली. कारण मेथी चिरण्या अगोदर आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची, ज्यामुळे मेथीतील पोषक घटक पाण्यामध्ये निघून जाणार नाही. आता ही मेथीची पाने अशी मुठीमध्ये व्यवस्थित पक्की पकडायची, मधोमध चिरायची. यामुळे ना मेथीची भाजी एकसारखी आणि बारीक चिरली जाते. यामध्ये मी जास्तही देठांचा भाग घेतला नव्हता, थोडेफार देठ असले तरी देखील चालतात, पण जास्त देठ वापरू नका. तर बघा अशा पद्धतीने शक्य आहे तेवढी ही भाजी मी चिरून घेतली आहे. आता बरेच जण म्हणतात की भाजी चिरल्यानंतर ती कडू होते, तर त्यासाठी तुम्ही चाकूच्या पात्याला थोडासा लिंबाचा रस लावून घ्या, ज्यामुळे भाजी चिरल्यानंतर अजिबात कडू होणार नाही, उलट त्याची टेस्ट जास्त छान येईल. आता घेतलेले आहेत दोन मध्यम साईजचे कच्चे बटाटे, ज्यांची साल काढून मोठ्या आकारांच्या फोडीमध्ये कट करून घेतले. सोबतच घेतलाय मध्यम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील आवर्जून घाला. सोबतच मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, दोन सुक्या लाल मिरच्या आणि दोन हिरव्या मिरच्या. ही झाली आपली भाजीची पूर्वतयारी. लगेचच भाजी बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तर तुम्ही या ठिकाणी मोहरीचं तेल असल्यास आवर्जून वापरा. मोहरीचं तेल फक्त जास्त कडकडीत पहिले तापून घ्यायचं आणि नंतरच पुढील कृती करायची. मी साधंच तेल वापरते. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे थोडेसे तडतडले गेले की लगेचच दोन सुक्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या घातल्या. पाव चमचा हिंगही घातला. आता घालूयात आलं आणि लसूण पेस्ट. हे साहित्य थोडंसं हलकंसं परतवून घेऊयात.
आणि लगेचच बटाट्यांच्या फोडी देखील घालायच्यात. बटाटा आपला कच्चाच आहे, तो व्यवस्थित शिजला जायला हवा, याकरिता आपल्याला या फोडी अगोदरच छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत, साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत. या बटाट्याच्या फोडींना तेलामध्येच व्यवस्थित परतल्या गेल्या की बटाट्याच्या फोडींना जास्तच खमंग स्वाद येतो, ज्यामुळे भाजीची टेस्ट आणखी जास्त छान येते. या फोडी नुसत्याच गोड गोड लागू नये याकरिता चवीनुसार मीठ घालूयात, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मगच शिजवून घेऊयात. लक्षात घ्या, बटाटा शिजवण्या अगोदर परतवण्या अगोदर मीठ आवर्जून घाला. आता यावर झाकण ठेवूयात आणि वाफेवरच बटाटा शिजवून घेऊयात. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघते तर याला हलकासा तांबूस रंग आलाय. सुरुवातीला व्यवस्थित परतवून घेऊयात, हलवून देऊयात आणि आता यातील एखाद दुसरी फोड दाबून बघायची आहे. तर बघा, आपला बटाटा सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजला गेलाय. लगेच आता कांदा आणि टोमॅटो देखील परतवून घ्यायचा आहे. सुरुवातीला कांदा घातला, आता हा आपण हलकासा पहिले परतवून घेऊयात. जास्तही परतवायचा नाहीये, यामध्ये थोडंसं मॉइश्चर राहायला हवं, त्यामुळेच फक्त थोडासा सॉफ्ट करून घेते. तर बघा, आपला कांदाही हलकासा सॉफ्ट झालाय. लगेचच टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मात्र आपल्याला छान असा मऊसूत परतवून घ्यायचा आहे, त्यामुळेच पुन्हा एकदा अगदी थोडंसं मीठ घातलं. सुरुवातीला देखील बटाटा परतवायला मीठ घातलंय हे मात्र लक्षात घ्या आणि त्या अंदाजानेच मीठ घाला. तसंही मेथीच्या भाजीला थोडंसं मीठ कमीच घालावं लागतं, कारण मेथी सुरुवातीला आपल्याला जास्त दिसते पण शिजल्यानंतर अगदी थोडीशी तयार होते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट झाला, मस्त असा मौसूद परतला गेलाय. लगेचच सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद आणि चवीनुसार साधारणतः एक चमचा लाल तिखट घातलं. लाल तिखटामुळे भाजीला रंग छान येतो. पुन्हा एकदा हलकसं परतवून घेतलं. आता लगेचच ही मेथीची पाने किंवा बारीक चिरलेली मेथी घालायची. सुरुवातीला तुम्हाला ही मेथीची भाजी जास्त दिसेल, कदाचित कढाईमध्ये मावणार नाही असंही वाटेल, पण मेथीच्या भाजीला थोडी जरी उष्णता लागली ना की लगेचच ही सॉफ्ट व्हायला सुरुवात होते आणि आपोआपच हिची साईज देखील कमी होते, त्यामुळे ही कढाईमध्ये लगेचच मावते. तर बघा, या पद्धतीने हळूहळू करून संपूर्ण भाजी मी छान अशी या मसाल्यांमध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतीये. ही भाजी बनवत असताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. जेवढं या भाजीचं अंगचंच पाणी आहे ना त्यामध्येच ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामुळे आपली मेथीची भाजी अजिबात कडू होत नाही. सोबतच आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे या भाजीवर अजिबात झाकण न ठेवता मध्ये अधे हलवत कमी गॅसवरच ही शिजवून घ्यायची आहे. आता भाजी शिजल्यानंतरच भेटूयात. तर बघा, साधारणतः पाच ते सात मिनिटांनंतर आपल्या या भाजीचा हलकासा रंग बदलल्यासारखा दिसतोय.
तर बघा, सुरुवातीला ही भाजी किती जास्त प्रमाणात दिसत होती आणि शिजल्यानंतर थोडीशी कमीच झाली आहे. रंग देखील अगदी परफेक्ट आलाय, अजिबात जास्तीचा रंग बदलला नाहीये, काळपट झालेला नाहीये. यातील एखादं देठ हातांवर दाबून बघायचं, मऊसूद दबलं गेलं की समजायचं आपली भाजी या ठिकाणी तयार झाली आहे, कारण यातील बटाटा अगोदरच आपण शिजवून घेतलेला होता. मस्त अशी गरमागरम चमचमीत तयार झाली सुकी मेथीची भाजी लगेचच भाकरीसोबत चपातीसोबत सर्व करायची. तुम्ही जर वरण भात केला असेल तर त्यासोबत तोंडी लावण्याकरिता देखील ही आलू मेथीची भाजी जबरदस्तच लागते. त्यामुळे तुम्ही एकदा तरी हिवाळ्यामध्ये ही भाजी नक्की ट्राय करून बघा, कारण या भाजीचा गुणधर्म थोडासा उष्ण असतो, सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फायबर आणि आयर्न असल्यामुळे आपल्या शरीराकरिता देखील फायदाच होतो. तर तुम्हाला आजची भाजीची रेसिपी त्यासोबत सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. खूपच चमचमीत अशी आपली आलू मेथीची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढे तुम्हाला यासारख्याच कोणत्या रेसिपीज बघायला आवडेल कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.